नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपला शेतकरी मित्र हा आपलं यूट्यूब चॅनल आहे. मी पंकज चव्हाण.
मी राहुल चोथे. आपण आज कपाशीवर बोलणार आहोत.
कपाशीच्या तणनाशक बद्दल बोलणार आहोत.
तण नियंत्रणावर बोलणार आहोत आपण.
हो.
म्हणजे बघू शकता मित्रांनो, कपाशी मोठी झालेली आहे. तर मिनिमम किती दिवसाची कपाशी झाली आता? तरी अंदाज एक 20-21 दिवस झाले.
21 दिवस.
म्हणजे तणनाशक न मारल्याचे तोटे काय होते? आता हो काय ना, हा जात नाही, हा लवाळा पण जात नाही. त्यामुळे मित्रांनो, अगोदरच त्याचं अर्ली नियोजन करावं लागतं तणनाशकाचं. लवाळा म्हणा, केना म्हणा, हे जास्त जर तुम्ही जर तुमची मशागत झालेली असली ना वावराची, म्हणजे कपाशी लागवडीच्या अगोदर बोलतोय बरं तुम्ही शेतकरी मित्रांनो, म्हणजे काय होतं तेव्हा तुम्हाला पूर्ण 41% त्याच्यात सॅम्परा घेऊन तुम्हाला लवाळ्याचं पण तण नियंत्रण करता येतं आणि केण्याचं पण तण नियंत्रण करता येतं. तर मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत कपाशीच्या तण नियंत्रणावरती. तर याच्यात डोझोमॅक्स, हेटूडमॅक्स आणि कॅवेट
हे तीन प्रकारचे तणनाशक आहेत जे कपाशीमध्ये झिंक ऑक्साईड, तर ते घेणं मग आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या कपाशीला कुठल्याही प्रकारचा झटका बसणार नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जर कुठल्याही प्रकारचं तणनाशक कुठल्याही पिकांमध्ये वापरणार असेल तर त्याच्यासोबत झिंक ऑक्साईड 39.5% हे जे कंटेंट आहे ते तुम्ही त्यासोबत घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या पिकाला झटका बसत नाही.
मित्रांनो, तर आता पंकज शेटनी सांगितलंय का तण नियंत्रण कसं करायचं, तर कितव्या दिवशी कोणता स्प्रे घ्यायचा, कोणत्या कंपनीचं आपण नाही सांगणार, ते कंपनीचं नाव नाही घेत आपण, कोणत्या कंपनी जाहिरात करत नाही. तर मित्रांनो, डोझोमॅक्स हे प्रोडक्ट नावाजलेलं आहे आणि हिटूडमॅक्स हे प्रोडक्ट नावाजलेलं आहे आणि त्याचं जी कॅवेट आहे ते आत्ता आलेलं आहे एवढ्यात. जे हे तुम्ही तीन मधलं कोणताही तणनाशक वापरू शकता, सेम त्यांची रेट आहे, सेम रिझल्ट आहे. तर मित्रांनो, 2-2 3-3 पानावर जर तण आलेलं असलं तर लगेच मारा मित्रांनो. जर 4-4 5-5 तानाच्या पुढे जर गेलं तर तण नियंत्रण होणार नाही मित्रांनो, कारण जून महिना चालू आहे. हा जून महिन्यामध्ये खूप पावसाचं प्रमाण जास्त वाढतं. पावसाचं प्रमाण वाढल्यावर काय होतं, तणांवर जो पाऊस पडतो म्हणजे त्याचा नायट्रोजन लेवल वाढली का फास्ट वाढतं ते. त्यामुळं आपण अर्ली स्प्रे घेऊ शकता 2-2 3-3 पानावर असताना, कारण इथून पुढं जे पाऊस स्टार्ट होतो तो चांगला लागून राहतो पाऊस, त्यामुळे ते औषधं लवकर काढलेले आहे. आणि दुसरा पण एक शेतकऱ्यांनी एक चांगला जुगाड केलेला आहे. 41% ग्लायसेल घेतात मित्रांनो आणि दोन्ही साईडनं पत्रे धरतात असे आणि मध्ये ग्लायसेलची फवारणी करतात, म्हणजे गवताचं तण नियंत्रण होतं सगळं टोटल.
योग्य.
हा, योग्य रीतीने तुम्ही बास्ता वापरू शकता किंवा तुम्ही स्वीप पॉवर वापरू शकता, असं दोन्हीकून दोन पडदे धरून.
हो हो.
आणि काही लोक काय करतात, कपाशी लागवडीनंतर 6 दिवस झाल्यानंतर ग्लास घालतात. आपले यूज अँड थ्रो ग्लास असतात ना, ते ग्लास घालतात आणि असं 2-3 सऱ्यांना ग्लास घालतात आणि मध्ये स्प्रे करतात. आणि स्प्रे झाल्यानंतर हा ग्लास दुसऱ्या सरीला लावतात. लावायच्या अगोदर एका बादलीत गढूळ पाणी घेतात. म्हणजे काय होतं, ते ग्लास त्यात बुडून ते औषध न्यूट्रल करतं गढूळ पाण्यामध्ये. मग ते ह्या सरीतून त्या सरीत हे ग्लास घालतात. मित्रांनो, जो पूर्व शेतकऱ्यांचा जुगाड आहे, तर हा सगळ्यात भारी जुगाड आहे मित्रांनो. तुम्हाला आपण लाईव्ह दाखवणार आहे एका दिवशी मित्रांनो, आपण बघू तो नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू आपण.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला शेतकरी मित्र हा आमचा चॅनल आहे. धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.